जय श्रीकृष्ण. सण आले की घरामध्ये कसा गोडव्याचा वास असा सुगंध दरवळला की त्या सणाचा आनंदही वेगळा होतो. आणि तुमच्याही भावा बहिणीच्या नात्यातला गोडवा वाढवण्यासाठी ही मिठाई तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. त्यासाठी काय करायचं, एका कढईमध्ये 2 चमचे तूप घेऊन सपाट वाटी बेसन घेऊन छान भाजून घ्यायचं आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं. खूप नशिबवान असतात ज्या मुली ज्यांच्याकडे भाऊ असतो. भावाची किंमत तिला विचारा जिच्याकडे भाऊ नाही आहे. म्हणून तुमचा भाऊ तुम्ही जपा, नात्यातील गोडवा जपा. चुकला तर त्याचे कान धरून ओढा, पण रुसू फुगू नका. नंतर काय करायचं, त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप घ्या आणि त्यामध्ये ज्या वाटीने आपण सपाट वाटी बेसन घेतलं होतं त्याच वाटीने गच्च वाटी भरून 1 वाटी रवा घ्यायचा. रवा जास्त घ्यायचा आणि छान भाजून घ्यायचे. हे लाडू खूप खमंग लागतात. आता छान भाजून घ्यायचे ते लाडू. रवा छान भाजल्या खरपूस भाजून घ्यायचा आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचा. ज्या ताटामध्ये बेसन काढलं होतं त्याच ताटामध्ये आपण रवा टाकून द्यायचा, एकत्र काढून टाकून द्यायचं. आणि नंतर त्याच कढईमध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने गच्च वाटी भरून साखर घ्यायची. आता मेजरमेंट जर बरोबर घेतलं तर कुठलाहीच पदार्थ आपला चुकत नाही आणि ते बिघडतही नाही. म्हणून अचूक मोजमाप घ्यायचं आणि त्याच वाटीने साखर घेतल्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकायचं, 2-3 विलायचीचे तुकडे टाकायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता याचा काय करायचं, आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आणि 2-3 केसरच्या काड्या टाकायच्या आणि छान पाक होऊ द्यायचा. तोपर्यंत काय करायचं, आपण जे ताटामध्ये रवा आणि बेसन घेतलं होतं ते छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे ते छान एकजीव झाल्यानंतर त्याचे लाडू हे छान लागतात आपल्याला. तर छान मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स ॲड करायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स ॲड करायचे ते करू शकता. मी इथे थोडीशी विलायची पावडर वापरलेली आहे आणि काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके थोडेसे कुटून बारीक करून त्याच्यामध्ये टाकलेले आहे. आता पाक तर आपला छान तयार झालेला आहे, बघू शकता. हा एक तारी पाक आहे. आपल्याला जर चेक करायचा असला तर आपण वाटीमध्ये पाणी घेऊन पण चेक करू शकतो किंवा आपण आपल्या हातामध्ये पाहायचं. एक तार आला म्हणजे आपली चाचणी ओके झालेली आहे. आता ही जी चाचणी आहे ही आपल्या ज्या ताटामध्ये आपण जे सामान घेतलं होतं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता सुरुवातीला असं वाटतं की हे बिघडलं, खूप पातळ होतं, पण 5च मिनिटांनी ते पूर्ण आटून येतं. बघू शकता आता हे मी छान मिक्स करून घेत आहे. आणि तुम्ही या रक्षाबंधनला कोणती मिठाई बनवत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता अशा पद्धतीने 5-10 मिनिटांनी थंड झाल्यानंतर परत ते छान मिक्स करून घ्यायचं, कारण ते एकदम कडक होऊन जातं आणि थोडंसं कोमट कोमट असलं तेव्हाच त्याचे लाडू बांधून घ्यायचे. आता अशा पद्धतीने गोल लाडू तुम्ही त्याचे तयार करून घ्या.
मुलगी कितीही श्रीमंत असली तरी रक्षाबंधनच्या दिवशी किंवा भाऊबीजच्या दिवशी तिची वाट दरवाजाकडे वाट पाहत ती उभी राहत असते, फक्त ती तिच्या भाऊरायाची. आता बघू शकता, मी तुम्हाला ह्या लाडू फोडून दाखवते किती सुंदर झालेला आहे. अशाच मी एका एअरटाईट कंटेनरमध्ये पूर्ण लाडू भरून ठेवले आणि एन्जॉय करा. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.